नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट झणझणीत असे खर्डा वांग्यांची रेसिपी. हे वांगे पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी, वरण भाताबरोबर खाण्यासाठी खूप मस्त लागतात. डब्यामध्ये नेण्यासाठी देखील खूप छान पर्याय आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. खर्डा वांग बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो छोटे वांगे. हे बघा, हे छोटी हिरवी वांगी मी घेतली आहे. ह्याचा देठ आणि हा वरचा थोडा भाग काढला आणि वांग्यांना असे काप देऊन घेतले. हे वांगे मिठाच्या पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी जरा भिजत ठेवले आहे, म्हणजे काळे पडणार नाही. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. सर्वप्रथम लोखंडी तव्यावर आपण चवीनुसार हिरवी मिरची भाजून घेऊया. खर्डा वांगी आहे, अगदी झणझणीत खूप मस्त लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या हिरव्या मिरची घ्या. ह्याचे ह्या प्रकारे तुकडे करून घेतले. मिरचीवर थोडं तेल घालू आणि या मिरच्या छान भाजून घेऊ. ह्या खर्डा वांग्यांमध्ये आपल्याला कुठलाही मसाला वापरायचा नाही. मस्त लसूण आणि मिरचीचा खरड्याची टेस्ट ह्या वांग्यांना येते, जबरदस्त लागते. तुम्ही बघू शकता ह्या मिरच्या अगदी मस्त भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या भाजलेल्या हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घालूया. कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घाला. हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. बघा, हा खरडा मी मिक्सरला या प्रकारे वाटून घेतला. आता यामध्ये अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घालू, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, चवीनुसार मीठ घालूया. या मसाल्याला आणि वांग्यांना पुरेल एवढं मीठ घाला. अगदी चिमूटभर हळद घालू, म्हणजे ह्या वाटणाचा रंग खूप मस्त येईल. कच्चीच हळद घालणार आहे, कारण नंतर आपल्याला हे तेलात परतून घ्यायचंच आहे. पुन्हा एक वेळा मिक्सरला हे बारीक फिरवून घेऊ. हे वाटताना यामध्ये पाणी घालू नका, आपल्याला कोरडंच हे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी मिक्सरमधून काढून घेतलं. किंचित ओलसर आहे. कोथिंबीर आणि मिरचीच्या ओलाव्यामध्येच हे ह्या प्रकारे ओलसर झालं. यामध्ये पाणी वगैरे घालू नका. आता आपण हे काढून घेऊ. आता आपण वांगी भरून घेऊ. वांगी भरताना माझ्या आईने सांगितलेली एक ट्रिक तुम्हाला सांगते. आपण केलेला मसाला सर्व वांग्यांमध्ये अगदी व्यवस्थित भरला जावा म्हणून जेवढे वांगी आहे तेवढे ह्या मसाल्याचे आधीच भाग करून घ्या. सारखे भाग करून घ्या, म्हणजे सर्व वांग्यांमध्ये मसाला नीट भरला जातो.
कधी कधी आपण एखाद्या वांग्यामध्ये खूप मसाला भरतो, मग शेवटच्या वांग्यांमध्ये भरायला मसाला उरत नाही. त्यामुळे माझी आई नेहमी अशी या वांग्यांनुसार या मसाल्याचे भाग करून घेते. आता इथे माझ्याकडे 10 वांगी आहे, तर मी इथे 10 भाग करून घेणार आहे. बघा, या प्रकारे साधारण 10 भाग मी करून घेतले. आता ह्या वांग्यांमध्ये आपण हा मसाला भरून घेऊया. ज्यांना सवय आहे त्यांचा अंदाज तर बिघडत नाही, पण जे नवशिके आहे त्यांचा अंदाज कधी कधी बिघडतो. म्हणून असं थोडं आपण मोजून घेतलं तर ते चुकत नाही. वांग्यांच्या आकारानुसार देखील हा मसाला थोडा कमी अधिक लागतो, पण थोडे भाग करून घेतले की आपल्याला अंदाज येतो. हे बघा, ह्या प्रकारे हे वांग मी भरून घेतलं. उरलेली वांगी देखील याच पद्धतीने भरून घेते. वांग्याला काप दिला की त्यामध्ये काही कीड वगैरे नाही ह्याची खात्री करून घ्या. अशी सर्व वांगी मी आता भरून घेते. सर्व वांगी भरून झाली आहे. हे बघा, फोडणीसाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे आपल्याला सुकं वांग करायचं आहे, तेलावर आणि वाफेवरच करायचं आहे, त्यामुळे तेल याला थोडं जास्त लागतं. हे तेल गरम झालं की यामध्ये हे वांगे घालूया. थोडी या प्रकारे पसरट आणि जाड बुडाची कढई घ्या. आता आपण यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर ही वांगी आपण शिजवून घेऊ. तेलावर आणि वाफेवर ही वांगी शिजवायची आहे. मध्ये मध्ये झाकण काढून ही वांग्यांची साईड टर्न करून घ्या, म्हणजे सर्व बाजूनी वांगी व्यवस्थित भाजल्या जातील. हे बघा, हळूच आता आपण ह्या वांग्यांची साईड टर्न करून घेऊ. वांगे शक्यतो ताजे घ्या, फ्रीजमध्ये ठेवू नका. फ्रीजमध्ये ठेवले की वांगे लवकर शिजत नाही. ताजे वांगे असले की अगदी लवकर ही भाजी शिजते. पुन्हा यावर झाकण ठेवू.
हे बघा, तुम्ही बघू शकता हे वांगे किती मस्त शिजले, अगदी मऊ झाले आहे. बघा, खूप सॉफ्ट झाले. वांगी जर जरट असतील, लवकर शिजत नसेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मसाला करपतो आहे तर थोडासा पाण्याचा हपका यावर मारा. थोडा पाण्याचा हपका मारला की वांगी लगेच शिजतील. पण ताजे वांगे असले तर पाण्याचा हपका देखील मारायची गरज भासत नाही. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. अतिशय चविष्ट आणि झणझणीत असं सुक्क खर्डा वांग तयार आहे. हे वांग रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी करून बघा. मस्त अप्रतिम अशी रेसिपी आहे, सर्वांना आवडल्याशिवाय राहणार नाही. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.